गाडी चुकी दादांचीच आहे, आयशरवाल्या दादांची आहे, कारण की त्यानं खूप भयानक दाबलं होतं. कारण की ड्रायव्हर साहेबांना ब्रेक मारून साहेब साईडला दाबली नसती ना, तर सर्व गाडी ST ठोकली असती. तर नमस्कार मित्रांनो, मी आणि इंगळेदादा चाललो होतो नाशिकला लग्नासाठी, सरला त्यांच्या मुलीच्या, जसं की आमच्या भाचीच्या. नमस्कार, हाय. इंगळेदादा पण हाय करतात, मी पण हाय करतोय. आणि हे ST बघा, STमध्ये खूप मस्त छान छान USB आहे लावले ते मोबाईल चार्जिंग करण्यासाठी. आणि लाईट पण सकाळचे जवळपास 6 वाजता आम्ही पुण्यामधून निघलो होतो. आम्हाला वाजले जवळपास 1:30 वाजला होता जायला नाशिकला. तर हे बघा, मस्त सकाळ सकाळचा नजारा ना, काय खूप सुंदर आहे एकदम. मनाला मन प्रसन्न करणारा हा क्षण आहे. खूप मस्त हायवे रोड आहे आणि गर्दी होती, ट्रॅफिक होती थोडीफार रस्त्याने. खूप मस्त प्रवास झाला आमचा. हे मंदिर मंदिर आणि रस्त्याने पालख्या पण येत होत्या, जसे त्या की आळंदीला जात होत्या. खूप मस्त नजारा वाटला आणि इंगळे दादा पण खूप मस्त म्हणत होते, खूप मस्त नजारा आहे, छान छान एकदम. आम्ही आता सध्या पोहोचलो मंचरमध्ये. मंचरचं हे बसस्टँड बघू शकता तुम्ही. कोण कोण मंचरमधून बघतो व्हिडिओ, कमेंट करून नक्की सांगा. आणि कसं आहे बघा मंचरचं स्टॉप एकदम, तुम्ही दिसतं तुम्हाला कसं मंचर आहे. आणि आता आम्ही मंचरमधून निघलो आहे बसस्टॉपवरून. हे समर्थ वडेवाले दादा, खूप तुमचा वडा खूप मस्त असतो. आता बंद आहे तुमचा वडा दुकान. खूप सुंदर तुमचे, मी खाऊन गेलेलो आहे तुमच्या तिथनं वडा. आणि आता आम्ही लागलो नाशिकच्या हायवेनं परत. खूप मस्त एकदम वातावरण खूप मस्त आहे आणि गर्दी पण तुम्ही बघू शकता, ट्रॅफिक खूप आहे आणि रोड पण खूप मस्त मस्त आहे एकदम छान छान.
माझा मोबाईल चांगला होता, मग माझ्या पोराने ते फ्री फायर गेम आहे ना.
कुठे? तिथं नका ठेवू, आणा इकडेच आता. हा, काही नाही. अच्छा, इथे बसायचं.
हां.
तर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी गाडी थांबली होती, तर नाश्ता करण्यासाठी आम्ही उतरलो होतो. बघा, खूप सुंदर असं हॉटेल होतं, खूप मोठं आणि बघू शकतो तुम्ही कसं एकदम क्लीन आहे. दादा मेनू वाचतायत, बघतायत. दादांना पण हॉटेल खूप मस्त आवडलं, मला पण मस्त आवडलं. खूप मोठं हॉटेल होतं, एकदम सुंदरसं. हा, आता आम्ही नाश्ता करतो. या सर्वजण नाश्ता करायला आणि दोन दोन प्लेट खाणार, दोन कॉफी घेणार आणि एक लोणी पण मसाला डोसा घेतला. लोणी पण डोसा नव्हता त्याच्याकडं, कांदा उत्तप्पा घेतला एक. खूप मस्त बनवलं, तुम्हाला दाखवतो. हॉटेलला नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. बघा तुम्ही, तुम्हाला हॉटेल दाखवतो.
करतो आता नाश्ता.
या नाश्ता करा सर्वजण. सेल्फ सर्व्हिस असल्यामुळं आम्ही आधी बिल केलं आणि नंतर आम्हाला टोकन मिळालं. टोकन मिळाल्यानंतर आम्हाला 5 मिनिटांनंतर ऑर्डर देणार होता. गाडी चुकी दादांचीच आहे, आयशरवाल्या दादांची आहे, कारण की त्यानं खूप भयानक दाबलं होतं. कारण की ड्रायव्हर साहेबांना ब्रेक मारून साहेब साईडला दाबली नसती ना, तर सर्व गाडी एसटी ठोकली असती. मग आता आम्ही जवळपास दुसऱ्या गाडीत बसलो आहे. गाडी ड्रायव्हरने धडक ठोकली डायरेक्ट.
ठोकली, ठोकली.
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 डायरेक्ट, हां, स्वतःहून ब्रेक दाबून ठोकली होती.
आणि जवळपास दीड घंटा आम्हाला त्यांनी उशिरा करायला लावलं परत. आणि खरंच ST महामंडळाने ना या अशा ड्रायव्हरांवर थोडी कारवाई करायला पाहिजेत, कारण की स्वतःवर नियंत्रण नाही आहे, राग हा त्यांना कंट्रोल होत नाही. तर अशा ड्रायव्हरांना सहसा ठेवलंच नाही पाहिजेत, कारण की बसमध्ये जवळपास 50-60 लोक होते. यांच्या जीवाशी खेळणं म्हणजे यांना जीवाशी खेळणं म्हणजे सोपं वाटतं का?
प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहे.
आणि जवळपास धडक मारल्यानंतरही एका लेडीजला, दोन मुली होत्या, जोराने मार लागला त्यांना. त्या पार त्यांचं त्यांना मध्ये किती लागलं असेल, पण खतरनाक लागलेला. धडक जोराने बसली. ड्रायव्हरने हायवेवर ब्रेक मारले, ब्रेक मारायला नव्हतं पाहिजे आणि मागचा टेम्पोवाला येऊन धडकला. गलती टेम्पोवाल्याची नाही आहे, बसवाल्याची गलती होती. जर की तो मी तुम्हाला टाकतो व्हिडिओ, तो टाकला आहे तो तुम्हाला दाखवतो पूर्ण, बघू शकता. आणि नक्की कमेंट करून नक्की सांगा की बुवा गलती कोणाची. आता पोहोचलो आम्ही संगमनेर बस स्टॉपला. हे संगमनेरचा बस स्टॉप आहे बघा. आणि आम्ही आता इथनं परत जाणार समोर. खूप खूप उशीर झाला आहे. आणि बघा तुम्ही नजारा नाशिक रोडचा, खूप डोंगर हिरवगार आहे एकदम मस्त. आणि रोड पण समोर मस्त मोकळा होता, पण डोंगर रांगा पाहून मला मन आनंद झाला. मला आठवण झाली गावाकडची. म्हणलं माझ्या पण गावाकडं असं डोंगराळ आहे, मस्त हिरवगार आहे, खूप मस्त मस्त मस्त.
अहो, पोटात अन्नाचा कण नाही, येताना कुठं झोप लागते?
आमचा होणार ते आम्हाला हर्षदनं ते फोन लावायच्या आधी मी फोन लावला होता.
पोटात कण नाही अन्नाचा.
हर्षदनं म्हणून त्याला फोन लावायच्या आधी मी फोन लावला होता. त्याला आणि तिच्या पाहुण्याला फोन लावायला लावला होता. मग ते काय म्हणे, दुसरी गाडी देऊन फायदा नाही म्हणे काही, तुम्ही ह्या म्हणे नव्या गाडीशिवाय म्हणे मजाच नाही म्हणे. आता नव्या गाडीत ते दुसरं काही नसलं तरी जाते, गाडी जरी आली ना तरी कमावलं भेटते. चालू करायला पण आली तेव्हा करून घेऊ आपण. पाहू काही सम्राटलेच पाहू ना, तर मग डबल पाहिजे एखादा यायच्या केला बरोबर तर आजूबाजूला पाहिजे लावून. तर मला एवढ्या किती इतक्या लांब गाडी देत नाही कुठे लावून. हो ना. हे आपल्या इकडचा मॅन लावायला पुरते, ते वाजवतात पण बरोबर. ते बाकीचे बाहेरचे आले ते वाजवलं नाही कोणी त्या त्या टायमाला काय उपयोग आहे?
गाडी कुठे चालली?
द्राक्ष आणायला.
मला म्हणे तू पब्लिक आहे तर येत नाही का?
हा प्रॉब्लेम म्हणजे एवढे लेट होते आमचे ते मग.
तुझा वाईट टाइम दाखव ना.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही ना जे सचिन दाजी आहेत, सचिन खंडागळे आणि ह्या ताई वहिनी आहेत आणि जय भीम. आणि हे इंगळे दादा आहेत आणि ते ड्रायव्हर आहेत सचिन दाजी.
जय भीम, जय भीम मंडळी.
आणि सर्वजण आता आम्ही चाललोय लग्नात, जे की सरलाताईच्या मुलीचं लग्न आहे. सर्वजण आम्ही जाऊन आता तुम्हाला परत इकडे पण व्हिडिओ टाकतो, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तोपर्यंत व्हिडिओला सपोर्ट करत राहा. पोहोचलो आता आम्ही मंगल कार्यालयामध्ये, जिथे लग्नाचं मंडप आहे, तिथे आलो आहे आम्ही, पोहोचलो आहे सर्व. आणि हे बघा सचिन दाजी, सचिन खंडागळे, जे की नवीन यूट्यूबर आहेत, त्यांना सर्वांना सपोर्ट करा सर्वांनी त्यांना. आणि इंगळे दादा समोर आले, इंगळे दादा जय भीम जय भीम म्हणतायत. आणि हाय सर्वांना. हे बघा, खूप मोठं, एकदम मोठं गार्डन आहे. मंगल कार्यालय खूप मोठं आहे आणि आतमध्ये लग्न लावण्यासाठी आतमध्ये एक हॉल आहे. तर मी सर्वांना नमस्कार, या सर्वजण लग्नाला. आणि जे जे आले नाही त्यांनी लग्न बघून घ्यावा, लग्नाचे व्हिडिओ टाकलेत. अजून पुढं समोर चालत राहा, तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि हे बघा, चला आता बाय हाय हाय बाय करतायत. आणि खरंच एन्जॉय केला इंगळे दादांनी आणि मी खूप एन्जॉय केलं रस्त्याने, मस्त वाटलं फार प्रवास आम्हाला. चालन सर्वांनी बघा, खूप मोठं गार्डन आहे. आणि सगळं आम्ही आता आलो बघा, इथं स्वागत करणारे स्पेशल हे ठेवलेले आहे. खरंच स्वागत खूप मस्त आलं, स्वागत आम्हाला फार आवडलं मला स्वागत. धन्यवाद. आणि हे बघा, हे सगळे आपलं मित्रमंडळ, जे की कोणी पाहुणे मंडळी आणि यूट्यूबवर फॅमिली पण आलेले आहेत खूप मोठे. महेश दादा, अनिल दादा, मी, खंडागळे दादा, खंडागळे दाजी, पूजाताई, इंगळे दादा, सत्यजित दादा आणि खूप जण आलेले आहेत. करुणा जमदाडे ताई आलेले आहेत, खूप काही आलेले. बघा, हिमाई दादा भेटलेत, जय भीम. आणि हे इंगळे अनिल दादा लाईव्ह घेत आहेत, लाईव्हचं चालू आहे दादांचा कार्यक्रम लाईव्ह घेताना. आणि हे नवरी आणि नवरदेव पूर्णमाने हर्षवर्धन यांचं लग्न आज. ह्या आमच्या ताई सरला ताई आणि दाजी दाजी दोघं जण भेटलेत. मस्त व्हिडिओ थोडा झूम केलेला की बा नवरीची फोटो काढायची म्हणून, नवरी नवरदेवाची. पण मस्त एकदम लग्न मस्त झालं या. आता सध्या हे बघा, जय भीम दादा, मला जय नमस्कार, जय भीम, जय भीम दादा. ही नवरी नवरदेवाचे कसे मित्रमंडळ यांचे दादा, नवरी नवरदेव खूप मस्त जोडा शोभला आहे, खूप जोडा मस्त आहे, छान जोडा आहे.
तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास त्रिवार वंदन करतो. या धम्मसंस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब यशवंतराव आंबेडकर पुनश्च एकदा रामटेके आणि भटनागर परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धारक आयुष्यमान हर्षवर्धन यांचा परिचय या ठिकाणी आपणास देत आहे. कालकथित जया अमित व आयुष्यमान अमित ललित भटनागर, राहणार जयपूर यांचे चिरंजीव आहे.
अमर दादा, युट्यूबला तरी चाललं बरं का? हे तर लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू केलं का? तुम्ही?
या ठिकाणी दारकांकडून त्यांचे नातलग पुष्प अर्पण करत आहे.
हा, लग्न त्यांना कॉल करा, लाईव्ह चालू केले म्हणून. ते म्हटलं ते गेल्यानंतर लाईव्ह चालू करा, ते पण बघतील.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. यानंतर या ठिकाणी दारकेकडून त्यांचे माता पिता आपल्या आदर्शांची पूजा करतील. सर्वप्रथम दोन्ही हातांनी भगवान बुद्धांना पुष्प अर्पण करावे. यानंतर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करावे.
जमू सगळे आलो.
दादांच्या लाईव्ह सगळे.
आले आले. लताताई नमस्कार, मी आलो बरं का बाबाला भेटायला.
झूम करा थोडं.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
नाही, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, रेंजला प्रॉब्लेम आहे.
या दोन परिवारामध्ये आज या निमित्ताने नव्या नात्याची नवी सुरुवात झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी रामटेके परिवार भटनागर परिवाराचं या ठिकाणी स्वागत करतील.
प्रॉब्लेम आहे का रे?
या स्वागताचा कृपया त्यांनी स्वीकार करावा.
वायफाय कनेक्ट करा. हां, माझा पासवर्ड आहे 123 123 123.
काय?
वायफाय कनेक्ट करा.
Saṅghaṃ namāmi.
लग्नाला, लग्नाला. सरलाताईच्या मुलीचं लग्न आहे. सरलाताईंच्या मुलीचं.
हात जोडून. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ Gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇāti sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ. Naropaseyyo हा शब्द उच्चारला जातो त्यावेळेला सर्वप्रथम मुलीने म्हणजे दारिकेने दारकाच्या म्हणजे मुलाच्या गळ्यामध्ये सर्वप्रथम पुष्पमाळ अर्पण करायची आहे. यानंतर लगेचच दारकाने म्हणजे मुलाने दारिकेच्या म्हणजे मुलीच्या गळ्यामध्ये पुष्पमाळ अर्पण करायची आहे. आणि आपण सर्वांनी ज्यावेळेला हे दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये पुष्पमाळ अर्पण करतील, त्यावेळेला आपण सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे, त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करायची आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे आणि आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. अशा रीतीने आपण सर्वांनी या सर्व सूचनांचं पालन करायचं आहे. Bāhusahassamabhinimmitasāyudhantaṃ girimekhalauditaghorasasenamāraṃ dānādidhammavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ ghorampanāḷavakamakkhamathaddhayakkhaṃ khantīsudantavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Nāḷāgiriṃ gajavaraṃ atimattabhūtaṃ dāvaggicakkamasanīva sudāruṇantaṃ mettambusekavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni.
Ukkhittakhaggamatihatthasudāruṇantaṃ, dhāvantiyojanapathaṅgulimālavantaṃ, iddhībhisaṅkhatamano jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Katvāna kaṭṭhamudaraṃ iva gabbhinīyā, ciñcāya duṭṭhavacanaṃ janakāyamajjhe, santena somavidhinā jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Saccaṃ vihāya matisaccakavādaketuṃ, vādābhiropitamanaṃ atiandhabhūtaṃ, paññāpadīpajalito jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Nandopanandabhujagaṃ vibudhaṃ mahiddhiṃ, puttena therabhujagena damāpayanto, iddhūpadesavidhinā jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Duggāhadiṭṭhibhujagena sudaṭṭhahatthaṃ, brahmaṃ visuddhijutimiddhibakābhidhānaṃ, ñāṇāgadena vidhinā jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Etāpi buddhajayamaṅgalaṭṭhagāthā, yo vācako dinadine sarate matandī, hitvānanekavividhāni Suppattavāni mokkhaṃ sukhaṃ adhigameyya naro sapañño. बालिकेने धारकाच्या गळ्यामध्ये कुंकुम अर्पण केलेले आहे. यानंतर बालकाने लगेचच बालिकेच्या गळ्यामध्ये कुंकुम अर्पण करायचे आहे. अवघे 5 मिनिटं थांबतील या ठिकाणी, आशीर्वाद होईल. या ठिकाणी 2 मिनिटाचा संस्कार विधी आहे, तो विधी या ठिकाणी होईल. त्यानंतर आपण धम्मो मे सरणं वरं, एतेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. साधु, साधु, साधु.
तुम्ही काढताय का?
कसं काढताय का?
चला.
त्या पण युट्यूबरच आहे. त्या पण नाशिकच्याच आहे.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हा. असं करा, असं नाही करा बरं का?
असं, असं, हा, असं.
लग्न लावून जेवण करून आम्ही निघलो होतो पांडवलेणी, जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, बुद्धलेणी म्हणून म्हणतात त्याला. आणि आम्ही विहारात आलो ना, एवढं खूप सुंदर विहार होतं, खूप सुंदर. आवाज, थोडाही आवाज केला ना तर आवाज ह्या बुद्ध विहारात घुमाचा. आणि गौतम बुद्धाची मूर्ती खूप मस्त आहे. आणि सगळेजण बसलेत, फोटो काढलेत गौतम बुद्धाचे, व्हिडिओ मी पण काढलेत, काही व्हिडिओ काढलेत, फोटो काढलेत. खूप सुंदर मस्त पांडवलेणी आहे, बुद्धलेणी आहे. सर्वांनी ह्या बुद्धलेणीला यावा, पाहावा, खूप सारखं पाहण्यासारखं आहे. खरंच सर्वांनी यावा. चला, बाय.
एवढं दाबायचं असतं तुला? हा?
विचार बघ त्याला, प्रवाशाला विचार बघ. प्रवाशाला विचार बघ.
एवढं दाबायचं असतं का हे?
अरे, तुम्हाला विचार करा, किती दाबले यानं? यानं दाबलं का नाही याला?